बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी विजय मिळवल्यानंतर आज उद्धव ठाकरे यांची मातोश्री येथे जाऊन भेट घेतली. आज मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान त्यांनी भेट घेतली व शुभेच्छा घेतल्या. बीड विधानसभा मतदारसंघातून विजय झाल्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्री या ठिकाणी निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांना आशीर्वाद व शुभेच्छा देखील उद्धव ठाकरे यांनी दिल्या. तसेच यावेळी नुकत्याच वांद्र्या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित आमदार तथा युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाई यांची देखील त्यांनी भेट घेतली. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह राजेंद्र मस्के, परमेश्वर सातपुते जिल्हाप्रमुख बीड, गणेश वरेकर जिल्हाप्रमुख बीड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.